या सर्वांनी लाईव्हला, बोलू थोडा वेळ. या सर्वांनी लाईव्हला. काय म्हणते, खत्री भेटून आली काय माय, तिच्यासारखी करत आहे. हो बाई, गेलती बाई मी खत्रीले भेटाले. आली बाई मी भेटून खत्रीले मगाशीच. म्हणून माय तिची सावली पडली मले. वैदू. अशीच करते माय चालू मग टाईम असला की. मग काय करा, घ्यावा कधीतरी खत्रीसारखं करा, लाईव्ह घ्यावा तर खत्रीसारखा. मी बी आता खत्रीसारखाच घेत जाईन दररोज लाईव्ह. अशीच करत जाईन वैदू. जेवली का तू वैदू माय? आता चांगले कपडे वाळू राहिले माय वैदू. खणखणीत कपडे वाळू राहिले आता. खणखण कपडे वाळते माय आता. असं नको करत जाऊ, मले लई भीती वाटते. ओ my. नाही व माय, खत्री सारखी नाही करत मी. आता तर थंडी वाजू राहिली माय मले व. मले बी काय अटॅक येते काय व माय? थंडी वाजू राहिली मले. कुठे गेले माय व सगळे जण वैदू? ऊन मस्त आहे आमच्या पण गावाला. हो, ऊन चांगला आहे, चांगले कपडे वाळू राहिले माय आता. आमच्या पण गावाला चांगलं ऊन आहे.
लाईक केलं कोणीतरी, कमेंट करणार भाऊ बहीण, हो की नाही? कमेंट.